तर तुमची mhada चाळ redevelopment मध्ये जाणार, तर ही बातमी एकदा नाही दोनदा ऐका. होय म्हटलं तर नवीन घर, पण चुकीचा विकासक निवडला तर थेट दिवाळखोरीत अडकू शकता. तर समस्या कुठे सुरू होते? जेव्हा विकासक वचन मोडतो, भाडे देत नाही, काम अर्धवट सोडतो, तेव्हा तो फक्त काम थांबवत नाही, तो तुमच्या संपूर्ण चाळीचं भवितव्य थांबवतो. इथे सुरू होतं N C L T नावाचं मोठं प्रकरण. N C L T म्हणजे काय? अगदी सोप्या शब्दात बोलायचं झालं तर N C L T म्हणजे एक सरकारी कोर्ट जे दिवाळखोरी पाहतं. विकासक दिवाळखोर झाला तर त्याची संपत्ती लॉक होते, त्याच्यावर केस तात्पुरती थांबते, rera किंवा इतर कोर्टाचे आदेशही थोडे दिवस थांबतात. म्हणजे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून थांबा बटन दाबलं जातं. पण रहिवासी एकटे राहत नाहीत. N C L T मध्ये तुम्ही आर्थिक कर्जदार बनता, म्हणजे तुमचाही आवाज ऐकला जातो. तुम्ही वोटिंग करू शकता. कसा प्लान मंजूर करायचा, कोणता नाकारायचा, हा निर्णय आता एकट्याचाच राहत नाही. संपूर्ण चाळ एकत्र येऊन निर्णय घेऊ शकते. काहींना वाटतं विकासक दिवाळखोर झाला की सगळं संपलं. नाही, म्हाडाच्या चाळींची जमीन म्हाडाचीच मालमत्ता असते. विकासकाकडे फक्त काम करण्याचा परवाना. त्यामुळे इव्हन जर विकासक दिवाळखोर झाला तरी mhada त्याचा परवाना रद्द करू शकते, प्रकल्प त्यांच्याकडे परत घेऊ शकते, नवीन विकासक नेमू शकते, तुमचं घर वाचवू शकते. रहिवाशांसाठी दोन सोपे मार्ग. N C L T मध्ये हक्क मागा. विकासक दिवाळखोर झाला असेल तर तिथे हजर व्हा. तुमचं घर, तुमचं क्षेत्रफळ, तुमचा कॉर्पस कोणीही कमी करू शकत नाही. नियम फार सोपे आहेत. विकासक किंवा अध्यक्ष फसवत असतील तर बी एन एस कलमा अंतर्गत फसवणूक आणि विश्वासघात अंतर्गत थेट पोलिसात एफ I R करू शकता. हे केस N C L T थांबवू शकत नाही. शेवटचं आणि सर्वात महत्वाचं, redevelopment म्हणजे फक्त नवीन इमारत नव्हे, ते तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं भविष्य आहे. विकासक चांगला नसेल, अध्यक्ष पारदर्शक नसेल आणि दिवाळखोरीचा धोका दिसत असेल तर गप्प बसू नका. कागद वाचा, प्रश्न विचारा, तक्रार करा, एकत्र उभे राहा. ही माहिती प्रत्येक चाळीत, प्रत्येक घरात पोहोचवा.